मनाचे श्लोक. गणाधीश जो ईश सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, मनु गमू पंत अनंत या राघवाचा. हे जे श्लोक दिलेले आहेत मनाचे श्लोक खूप सुंदर दिले, पण त्याच्यामध्ये रामदास स्वामींनी 205 श्लोक केलेले आहेत, पण त्याच्यातले हे जे 20 श्लोक आहेत, 20 कडवी जी आहेत ती रत्न आहेत. अति कोपता कार्य जाते लयाला, अति नम्रता पात्र होते भयाला, अति काम ते कोणतेही नसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. अति लोभ आणि जनानिंद्य त्याज, अति त्याग तो रोकडा मृत्यू आज. सदा तृप्त नेमस्त सर्वा दिसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. अति मोहा दुःख शोकास मूळ, अति काळजी टाकणे हेही खूळ. सदा चित्त हे सद्विचारे कसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. अति ज्ञान अभ्यासल्या क्षीण वाया, अति खेळणे हा भिकेचाच पाया. न कष्टविणे त्वारिकामे बसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. अति दान तेही प्रपंचात छिद्र, अतिहीन कार्पण्य मोठे दरिद्र. बरे कोणते ते मनाला पुसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. अतिभोजने रोग येतो घराला, उपाशे अति कष्ट होती नराला. तुका सांग देवावरी का रुसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. अति स्नेह ते ते अवज्ञा उद्दंड, अति द्वेष मूलोकीचे पंककुंड. अति मत्सरे त्वा कशाला कुसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. अति आळशी वाचुनी प्रेतरूप, अति झोप घे तोही त्याचाच भूप. सदा संवृत्ती माझी आत्मा दिसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. अति द्रव्य ही जोडते पापरास, अति घोर दारिद्र्य तो पंकवास. धने वैभवे त्वा केव्हा फसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. अति भाषणे वीटती बुद्धिवंत, अति मौन मुख्यत्वे ते मूर्तिमंत.
खरे तत्व ते अल्पशब्दे ठसावे. प्रमाणामध्ये सर्व काही असावे. अतिवाद घेता दुरावेल सत्य. अतिहौस हो बोलणे नीच कृत्य. विचारे तुवा ज्ञानमार्गी घुसावे. प्रमाणामध्ये सर्व काही असावे. अति औषधे वाढविता रोग. उपेक्षा अति आणणे ते सर्व भोग. हिताच्या उपायास का आळसावे. प्रमाणामध्ये सर्व काही असावे. अति दाट वस्तीत नाना उपाधी. अतिशून्य रानात औदास्य बांधी. लघुग्राम पाहून तेथे वसावे. प्रमाणामध्ये सर्व काही असावे. अतिशोक तो देतसे दुःखवृद्धी. अतिभोग तो अतिमान तो हर्ष तो शुद्ध बुद्धी. ललाटाक्षरा सांग कोणी पुसावे. प्रमाणामध्ये सर्व काही असावे. अतिभूषणे मार्ग तो संकटाचा. अतिथाट तो द्वेष होतो नटाचा. रहावे असे की न कोणी हसावे. प्रमाणामध्ये सर्व काही असावे. स्तुतीला अति बोलती ज्ञानवृत्ती. अति लोकनिंदा करी दुष्टचित्ती. न कोणा उगे शब्द स्पर्श डसावे. प्रमाणामध्ये सर्व काही असावे. अति भांडणे नाश तो यादवांचा. हट्टाने अतिवंशना कौरवांचा. कराया अति हे न कोणी वसावे. प्रमाणामध्ये सर्व काही असावे. अति गोड खाणे नसे रोज इष्ट. कदन्ने अति सेवने हे कनिष्ठ. असो गहू व्यर्थ खावे नसावे. प्रमाणामध्ये सर्व काही असावे. जुन्याचे अतिभक्त ते हट्टवादी. नव्याचे अति लाडके शुद्ध नादी. खरे सार शोधोनिया नित्य घ्यावे. प्रमाणामध्ये सर्व काही असावे. सदा पंथ्य घोकोनिया क्षीण येतो. सदा गद्य वाचोनिया त्रास होतो. कधी ते कधी हेची वाचित जावे. प्रमाणामध्ये सर्व काही असावे. प्रमाणामध्ये सर्व काही असावे. मोह नसावा पैशाचा, मोह नसावा पैशाचा, गर्व नसावा सौंदर्याचा, अहंकार नसावा श्रीमंतीचा, झोपडी का असेना संसार.